नमस्कार, स्टार बुलेटिन टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत आहे. आज अ, टाकळी याची कवठे या ठिकाणी सुभाषराव को पोकळे या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणत्या पक्षातून अ, तिकीट कन्फर्म झाले?
राष्ट्रवादी सोडून बाकीच्या सगळ्या पक्षांचं युती करण्याचं या ठिकाणी घाटत आहे. त्या संदर्भात जी जी भूमिका त्या त्या पक्षातले वरिष्ठ नेते घेतील त्या त्या भूमि भूमिकेच्या अनुषंगाने ज्या पद्धतीने तिकीट वाटप होईल त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत.
अ, आता तर मध्यंतरी आता ऐकायला आलं जुन्नरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, तसं इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय का तुम्हाला?
काल आम्ही टी व्हीला बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकत्र यायचा निर्णय घेतलेला आहे. मग त्या संदर्भात वेगवेगळ्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती राहील आणि त्याच्या संदर्भात काय निर्णय घेतील तो तो त्या त्या पक्षाचा विषय आहे.
आता तुमचा गावभेट दौरे चालू आहेत, मोठी अ, रॅली काढलेली, जनसमर्थन कसं वाटतंय तुम्हाला?
गेले दहा वर्ष, मागच्या पाच वर्षापूर्वी माझ्या मिसेसने या पंचायत समितीचं नेतृत्व केलं, आता मी नेतृत्व कर- करतोय. शेवटी नेतृत्व करत असताना तुम्हाला लोकांना वेगळे पण तुमच्यामध्ये काहीतरी दिसलं पाहिजे. ज्या आम्ही असेल, माझ्या मिसेस असेल, यांनी जे आम्ही समाजासाठी कार्य केले ते अतिशय निस्वार्थीपणाने केले. कुठल्याही चारित्र्यावर शिंतोडे उडून न देता सर्वसामान्यांच्या लोकांसाठी पंचायत समितीच्या माध्यमातून असेल जे करता येईल ते तर केलंच, परंतु वैयक्तिक खर्चातनं सुद्धा जवळजवळ एक एक कोटी रुपयाच्या आसपास लोकांच्या वैयक्तिक खर्चासाठी, म्हणजे तुमचं शाळेची मदत असेल किंबहुना एखादा स्मशानघाटाला मदत असेल, या सगळ्या माध्यमातून वैयक्तिक फंड द्यायचं सुद्धा काम मी माझ्या आणि माझ्या परिवाराने त्या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या परिवाराची ख्याती ही सेवेभावाच्या माध्यमातून लोकांना सामोरे जात असतानाच माझ्याबद्दल एक वैशिष्ट्य असं की तुम्ही रात्री अपरात्री चोवीस तास कधी फोन करा आणि माझे प्रशासनाशी असलेल्या चांगल्या संबंधामुळे मी निश्चितप्रमाणे गेल्या दहा वर्षामध्ये लोकांच्या पंचायत समिती सदस्यांची जबाबदारी ती जबाबदारी शंभर टक्के नव्हे नव्हे तर एक हजार एक टक्के पार पाडली. त्यामुळे निश्चितप्रमाणे लोक आमच्या मागे राहतील.
अ, इथून मागे पण पहिले पै- मागच्या टर्मला तुम्ही पंचायत समितीमध्ये होतात, त्या टायमाला या टाकळी कवठे गटामध्ये कोणत्या कोणत्या योजना राबवल्या तुमच्या समजा उदाहरणार्थ कवठ्यामध्ये?
एक सांगतो, शेवटी एक पंचायत समिती सदस्य म्हणजे तुम्ही काही त्या आमदाराला निवडून देत नाही किंवा जिल्हा परिषद सदस्याला निवडून देत नाही, परंतु पंचायत समितीची जबाबदारी असते की तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या लोकांच्या दैनंदिन गरजेशी निगडीत आहे त्या माध्यमातून तुम्ही काम करणं. माझं सगळ्यात मी अनेक पक्षाशी का म्हणजे मी राष्ट्रवादीत होतो, शिवसेनेत होतो, माझ्या सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाशी चांगल्या असलेल्या संबंधामुळं अतिशय चांगल्या पद्धतीची मोठी मोठी कामं या ठिकाणी आणण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. छोटंसं उदाहरण मी सांगतो की भारत स्वतंत्र झाल्यापासून मिडगुलवाडीसारखे गाव आहे की ज्या गावामध्ये सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी टँकर त्या ठिकाणी चालू होत होता. मी माझ्या प्रयत्नातनं माझ्या असलेल्या संबंधाचा वापर करून त्या ठिकाणी जवळजवळ दीड कोटीची पाणी योजना त्या ठिकाणी राबवली. नुसती राबवली नाही तर शाश्वत पाणी पुरवठा ज्या ठिकाणी होऊ शकतो त्या ठिकाणी त्या ठिकाणची जागा देण्याचं आणि त्या पद्धतीनं माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम मी ते केले. बाकीच्या योजना तर येतात जातात, रस्ते होतात, खराब होतात, इमारती खराब होतात, पण आयुष्यभर जे पुरल असं शाश्वत काम त्या ठिकाणी करण्याचं मी काम केलेलं आहे.
आता जिल्हा परिषदेमध्ये समजा तुम्ही निवडून आलात अं, तर त्या टायमाला आता समजा अं, जिल्हा परिषदेकडून काही टेंडर निघतात, विकासाची कामं, रस्त्याची कामं असतात, ही प्रत्यक्ष तुम्ही अं, ठेकेदार म्हणलं तर भ्रष्टाचार आला तिथं, मग तुम्ही प्रत्यक्षात ही कामं स्वतः उभी राहून करून घेणार
शेवटी शेवटी असं आहे, ज्या भागामध्ये आपण निधी देतो त्या भागातलं काम चांगलं हो, जसं जिल्हा परिषद निवडून आले सदस्य जबाबदारी असते, त्याच पद्धत स्थानिक लोकांची सुद्धा तेवढी जबाबदारी असते.
सिमेंटमध्ये?
म्हणजे मी माझी जबाबदारी पार पाडत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन सुद्धा आयुष्यामध्ये कधी तुमच्यावर एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत मी लागून दिला नाही आणि भविष्यकाळात सुद्धा लागून देणार एवढी निश्चितप्रमाणे शाश्वती या निवडणुकीच्या निमित्तानं मी देतो.
तर जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जात येत जात आहेत हे सुभाषराव पोकळे आहेत, तरी त्यांनी आपल्या प्रश्नाच्या बेबाकीने उत्तर देतात. दादा, तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमधील आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
स्टार बुलेटिनने आज या ठिकाणी स्वतःचा वेळ खर्च केला, माझी आज मुलाखत घेतली आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला या ठिकाणी या मुलाखतीच्या माध्यमातून समाजासमोर न्यायचा प्रयत्न केला. स्टार बुलेटिनचं मनापासून आभार आहे.
Camera person Vishal sir Santosh, Star Bulletin Times, Kavathe.